आज आपण मौजे पश्चिम लोहटा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी एका देवस्थानाच्या हरकत घेण्यासाठी या ठिकाणी काही ग्रामस्थ आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्या आमरण उपोषणाचं स्वरूप असे आहे की मारुती देव देवस्थान न्यास नोंदणीसाठी दिलेले नाहरकत प्रमाणपत्रावर हरकत घेण्याबाबत या विषयाच्या अनुषंगाने ठिकाण ग्रामपंचायत कार्यालय लोहटा पश्चिम यांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. दिनांक 15/1/2025 या संदर्भात या गावातील काही ग्रामस्थ उपोषणकर्त्यासोबत बसलेले आहेत. या महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण ग्रामस्थाची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेत आहोत. नाव सांगा.
किरण खोशे.
काय विषय काय आहे तुमचा?
आमचा विषय दिलेले जे प्रमाण ना हरकत प्रमाणपत्र आहे देवस्थान ट्रस्टसाठी, त्याला हरकत प्रमाणपत्र मिळावं.
कशामुळं?
कारण त्याची ती गावात मंदिरची नोंद होती, ती नोंद कमी झाली. त्याच्यात खोटं प्रमाणपत्र देऊन हे ट्रस्ट स्थापन केलेलं आहे, ती रद्द करण्यासाठी.
कोणी खोटं प्रमाणपत्र दिलं?
सरपंच सरपंच.
काय त्या सरपंचाचं नाव?
माजी सरपंच संजय अडसूळ.
बरं, आता काय मत आहे तुमचं?
ठीक आहे, ते हरकत मिळावी त्याच्यावर.
हरकत मिळावी. जर हरकत नाही मिळाली तर पुढलं प्रोसिजर काय आहे?
जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत उठायचं नाही.
काय काय मागण्या घातल्या तुम्ही या उपोषणात?
तेवढी एकच मागणी आहे, हरकत मिळावी.
याचबरोबर या गावातील ज्येष्ठ नागरिक या एकच मागणी घेऊन हे उपोषण करते आहेत. श्री लक्ष्मण विठ्ठल चव्हाण हे महाराष्ट्र न्यूजला या उपोषणाच्या संदर्भात प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. नाव सांगा.
मी लक्ष्मण विठ्ठल चव्हाण, राहणार लोहटा पश्चिम, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
दिनांक 11/2/2022 रोजी ग्रामपंचायतच्या मासिक सभेमध्ये मारुतीदेव देवस्थानचे न्यास नोंदणीसाठी ग्रामपंचायतनं अधिकार नसताना ना हरकत प्रमाणपत्र दिलेलं आहे. सदर ना हरकत प्रमाणपत्राच्या आधारे मारुतीदेव देवस्थानचे पुजारी रामहरी ज्ञानोबा पुरी यांनी खोटी माहिती धर्मादाय आयुक्त कार्यालयाला सादर करून न्यास नोंदणीचं प्रमाणपत्र मिळवलेलं आहे. आणि माझ्यावर आणि उपसरपंच रविकांत पवार यांच्यावर दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर न्यायदंडाधिकारी प्रवर्ग 1 कळंब माननीय श्री रवींद्र प्रल्हाद बाटेसाहेब यांच्या कोर्टामध्ये आमच्या विरोधात खोटी माहिती देऊन दावा दाखल केलेला आहे. त्यांना दररोज त्यांचा मुलगा झाडझूड करून मारुती मंदिरामध्ये मारुतीची पूजा करतो. पुन्हा त्यांच्या पत्नी मंदा रामहरिपुरी या दररोज विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये येऊन पूजा अर्चा करून तेलवात करतात. त्यांची आई वत्सलाबाई ज्ञानोबा पुरी ह्या नैवेद्य दाखवतात. यामध्ये कोणीही अडथळा अथवा त्यांना मनाई केलेली नाही. फक्त ना हरकत प्रमाणपत्र ग्रामपंचायतनं दिल्यामुळं आणि त्यांनी स्वतःला त्या ट्रस्टचे मालक म्हणजे मंदिराचे मालकच स्वतः आहेत असं ह्या आविर्भावामध्ये चालत असल्यामुळं फक्त गावामध्ये विस्कळीतपणा आलेला आहे. माणसात माणूस नाही, काहीतरी कमी जास्त म्हणजे मस्साजोग होण्यासारखं वातावरण आहे लोहटा पश्चिममध्ये सध्याच्याला. खरेपणा काही राहिलेला नाही. सरपंच एक गोष्ट, माजी सरपंच आणि त्यांच्या मिसेस आता चालू सरपंच आहेत, यांनी फक्त म्हणजे माजी सरपंचाचा सगळा एक हा ते सगळा म्हणजे खेळ उभा केलेला आहे त्यांनी. समोर बसायचं नाही, कुणाला बोलायचं नाही. तुम्हाला सांगतो, एक जबाबदार माणूस आहे, प्रथम नागरिक आहे त्यांनी, तरी याचं मला सांगा त्यांना म्हणजे सगळं पोरहाडगीपणा टवाळकीपणा केल्यासारखं वागणं बोलणं चालणं आहे. त्याच्यामुळं नेमकं गावातील नागरिकांनी कुणाकडे जायचं ही मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि पुरी महाराजांना अजिबात गावातला कुणाचाही त्रास नाही, आजोबासुद्धा होते त्यांचे. मला सांगा, तुम्ही ट्रस्ट तयार करून फक्त जमीन बळकावायची, मालक व्हायचं आणि गावातल्या मला सांगा 4-2 माणसं म्हणजे पुढारेली वेटी म्हणजे पुढाऱ्याला सोबत घेऊन आमच्यासारखा एखादा खरं बोलणारा माणूस असेल ह्याला फक्त कुठंतरी खोटी नाटी केस करून गुंतवायचं, म्हणजे उद्याच्याला तू काही बोलशील का? आणि माझ्यासारख्याला मी म्हणजे सुशिक्षित आहे, माझी म्हणजे सेवानिवृत्त कर्मचारी आहे, ह्याच्यातलं पूर्ण मला ज्ञान अवगत असूनसुद्धा माझ्यासारख्या माणसाची ह्यांनी परेशानी लावली. आणि चार माणसं सरपंचाचे, माझे सरपंच आज सध्याच्याला चालू ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांच्या मिसेस सरपंच आहेत. कारभार पूर्ण एक त्यांचे मिस्टर म्हणून आणि ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्यांनी स्वतः बघतेत. त्यांच्यासोबत चार दोन गावातील म्हणजे टवाळकी करणारी माणसं आयुर्भाव मानतात फक्त परमार्थातला, ही सोबत घेऊन खरं खोटं का अजिबात काही बघायचं नाही. गाव वेटीला गावाला पूर्ण नागरिकाली अक्षरशः रस्ते असतानासुद्धा म्हणजे रेकॉर्डला रस्ते आहेत, तरी पण मला सांगा रस्ते चालू नाहीत. शेतकरी मला सांगा शेतकऱ्याचं उपजीविकेचं साधन शेती, आणि शेती असल्यामुळं आणि बागायती क्षेत्र असल्यामुळं शेतामध्ये सर्व शेतकऱ्याचा ऊस आहे. आज फक्त रस्ता नसल्यामुळं फक्त कारखान्याला शेतकऱ्याचा ऊस जाऊ शकत नाही. अक्षरशः उपासमारीची वेळ आलेली. आज अगोदर मला सांगा.